बौद्ध धर्माचे संस्थापक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध आणि भगवान श्री हरी विष्णूंच्या चोवीस अवतारापैकी एक असणारे bhagwanbuddha हे दोन्ही एकच आहेत का वेगवेगळे? काही लोक म्हणतात गौतमबुद्ध हे श्री हरी विष्णूंचे अवतार आहेत, तर काही लोक म्हणतात हे सगळं खोटं आहे. पण मित्रांनो, आपलं HindutvaNayak हे लोकांच्या शब्दांवर आणि मतांवर चालत नाही, तर इतिहास, शास्त्र, ग्रंथ आणि वेदांच्या पुराव्यावर चालतं. मग मित्रांनो, पुरावे काय सांगतात आणि गौतमबुद्ध आणि bhagwanbuddha या दोघांमध्ये काय फरक आहे, आणि हाच विषय आपण पूर्णपणे आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत, इतिहास, शास्त्र, धर्म आणि वेदांच्या पुराव्यांवर. आणि मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आजचा हा व्हिडिओ सर्व काही वातावरण हादरून टाकणार आहे आणि आपल्या या गंभीर समस्येचं, आपल्या लोकमतांच्या या सर्व समस्येचं निवारण करणारा आजचा हा व्हिडिओ आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं HindutvaNayak युट्यूब चॅनलवर. मी युवा कीर्तनकार सुमित महाराज डिसले. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, तथागत गौतम बुद्ध जे बुद्ध धर्माचे स्थापक आहेत आणि भगवान श्री हरी विष्णूचे अवतार असणारे bhagwanbuddha यांच्या दोघांच्या जन्माच्या काळामध्ये किती कालखंडाचा फरक आहे? मित्रांनो, सुमारे अडीच हजार वर्षांचा फरक या दोन बुद्धांच्या जन्मामध्ये आहे. मित्रांनो, गौतमबुद्ध जे बौद्ध धर्माचे स्थापक आहेत, ज्यांना तथागत गौतम बुद्ध, सिद्धार्थ गौतम बुद्ध असं देखील म्हटलं जातं, यांचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेपन्न मध्ये लुबिनी, सध्याचे नेपाळ या राज्यामध्ये या ठिकाणी झाला. त्यांच्या आईचे नाव महामाया व वडिलांचे नाव शुद्धोदन, जे शाक्य कुळाचे राजा होते. बौद्ध धर्माचे गौतम बुद्ध यांच्या जन्माचे पुरावे म्हणजे लुबिनीमध्ये या ठिकाणी सम्राट अशोक यांनी पूर्वी उभारलेला शिलालेख व त्या ठिकाणी उभारलेला स्तंभ, ज्या स्तंभाला गौतम बुद्धाच्या जन्माचा उल्लेख त्या स्तंभावर केलेला आहे. आणि अशाच प्रकारचे अनेक पुरावे लुबिनी नेपाळ या ठिकाणी आहेत. सम्राट अशोकांनी त्या काळामध्ये जे लेख लिहून ठेवलेले आहेत त्या लेखांवर बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार आणि गौतम बुद्धांचा जन्म तसेच नैतिक आचरण यावर जोर दिलेला आहे. आणि अशाच प्रकारे त्या लेखांवर बौद्ध धर्माविषयी अनेक माहिती आपल्याला त्या शिलालेखांवर पाहायला मिळते. आणि सम्राट अशोकांच्या नंतर काही कालखंडानंतर नेपाळमधील युनेस्को या संघटनेनं त्या गौतम बुद्धांच्या जन्म ठिकाणाचा व त्या ठिकाणी असलेल्या शिलालेखांचा स्तंभाचा संपूर्ण त्या ठिकाणाचा विस्तार आणि गौतम बुद्धांचे जन्मस्थान म्हणून त्या ठिकाणाला एक पर्यटन स्थळ म्हणून देखील घोषित केलेले आहे. आणि त्या ठिकाणाचे सर्व व्यवस्थापन हे त्या ठिकाणी असलेल्या युनेस्को या नेपाळमधील संघटनेचे आहे.
मित्रांनो, अशा प्रकारचा इतिहास तथागत गौतम बुद्ध जे बौद्ध धर्माचे स्थापक आहेत यांच्या जन्माचा आणि यांच्या जन्मस्थळाचा हा इतिहास आहे.
मित्रांनो, ही झाली तथागत गौतम बुद्धाची माहिती, ज्यांना बौद्ध धर्माचा स्थापना केली. आणि आता आपण भगवान श्री हरी विष्णूचे रूप असणारे, अवतार असणारे भगवान बुद्ध यांचा जन्म कसा झाला यांचं संपूर्ण काही जीवन चरित्र या ठिकाणी पाहणार आहोत.
मित्रांनो, भगवान श्री हरी विष्णूंचे अवतार असलेले भगवान बुद्ध आणि गौतम बुद्ध जे बौद्ध धर्माचे स्थापक आहेत यांच्या आणि भगवान बुद्धांच्या जन्मामध्ये सुमारे अडीच हजार ते सव्वीसशे वर्षांचा फरक आहे. हिंदू पुराणांपैकी भगवान श्री हरी विष्णूंच्या चोवीस अवतारांपैकी दहा मुख्य अवतारांपैकी नववा अवतार हा भगवान बुद्धांचा आहे, ज्याचे पुरावे आपल्याला विष्णू पुराण, गरुड पुराण आणि अनेक प्रकारच्या हिंदू धार्मिक ग्रंथामध्ये पाहायला मिळतात. त्यातीलच गरुड पुराणातील हा एक श्लोक आहे, ज्या श्लोकामध्ये आपल्याला भगवान बुद्धांच्या अवताराचं कार्य आणि अवताराचा उल्लेख पाहायला मिळतो. तो श्लोक अशा प्रकारे आहे. ततः कालो समुद्भूता बुद्धो नान्मा जनार्दन मयासुरम समास्थाय सुरद्वेषाशयम ययो. या श्लोकाचा अर्थ अशा प्रकारे आहे. कलियुगात भगवान विष्णू बुद्ध अवताराने अवतरतील. हा अवतार माया, छल रूप धारण करून दैत्यांना वेगळ्या मार्गांवर लावतो व धर्मविरोधी लोकांचा नाश करतो. अशा प्रकारचा अर्थ या विष्णू पुराणातील श्लोकाचा आहे. अशा प्रकारचे अनेक श्लोक आणि अनेक प्रकारचा विस्तार आपल्याला हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथांमध्ये भगवान बुद्धांच्या जन्माचा आणि अवताराचा पाहायला मिळतो. मित्रांनो, भगवान बुद्धांचा अवतार, भगवान बुद्धांचा जन्म हा बिहार गया या ठिकाणी झाला. पूर्वी त्या काळातील पुरातन पद्धती अनावश्यक बलिप्रथेचा नष्ट करण्यासाठी व शांततेचा संदेश देण्यासाठी भगवान बुद्धांचा जन्म त्या ठिकाणी झाला. श्री हरी विष्णूंचे अवतार भगवान बुद्ध यांच्या आईचे नाव अंजना आणि पिताचे नाव हेमसदन अशा प्रकारे आहे. तर श्री हरी विष्णूंचे अवतार असणारे भगवान बुद्ध यांचा जन्म ब्राह्मण कुळामध्ये झाला आणि गौतम बुद्ध जे बौद्ध धर्माचे स्थापक आहेत यांचा जन्म हा क्षत्रिय कुळामध्ये झाला. हा देखील सर्वात मोठा फरक हा दोन बुद्धांच्या जन्मामधील आहे. मित्रांनो, भगवान श्री हरी विष्णूंचे अवतार असलेले भगवान बुद्ध यांनी आपल्या जीवनामध्ये हिंसक पूर्वीपासून चालत आलेल्या पुरातन प्रथा नष्ट करून सामान्य माणसाला मुक्तीचा मार्ग आणि शांततेचा संदेश दिला. पण मित्रांनो, आजही काही लोक भगवान बुद्ध आणि गौतम बुद्धांचा इतिहास न पाहता दोन्हीही बुद्धांना एकच समजतात आणि हिंदू धर्मातील मंदिरामध्ये रेखटलेल्या भगवान बुद्धांच्या मूर्तीवर, भगवान बुद्धांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या माहितीवर वेगवेगळ्या प्रकारचे वादविवाद करतात आणि भगवान बुद्धांना सुद्धा गौतम बुद्ध अशा प्रकारे म्हणून संबोधतात. पण मित्रांनो, हिंदू धर्मातील मंदिरामध्ये जर आपण भगवान बुद्धांच्या पूर्व काळातील रेखटलेल्या मूर्त्या जर पाहिल्या तर त्या ठिकाणी भगवान बुद्धांच्या मूर्तीच्या दोन्ही बाजूला जय आणि विजय जे भगवान श्री हरी विष्णूंचे द्वारपाल आहेत हे त्या ठिकाणी आपल्याला रेखटलेल्या मूर्तीच्या समोर पाहायला मिळतील. आणि त्याचबरोबर शेष नागाची फणी देखील आपल्याला वेगवेगळ्या मूर्त्यांमध्ये पाहायला मिळेल. आणि बौद्ध धर्माचे संस्थापक जे गौतम बुद्ध आहेत यांच्या ज्या मूर्त्या आहेत, यांची मूर्ती, यांची रेखटलेली मूर्ती ही आपल्याला वटवृक्षाच्या खाली शांत अशा प्रकारे बसलेली रेखाटलेली आपल्याला पाहायला मिळेल. पण काही लोक असे आहेत की दोन्ही बुद्धांना एकत्रित संबोधतात आणि एकच समजण्याचा आणि एकत्र करण्याचा वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न करतात.
बरेच लोक आपलं स्वतःचं मत मांडतात, या विषयाचं विषांतर करतात, या विषयाला भटकवण्याचा प्रयत्न करतात, या ठिकाणी वादविवाद निर्माण करण्याचे प्रयत्न करतात. पण त्यांना माझं एकच सांगणं आहे की तुम्ही इतिहास पहा, वेद पहा, पुराण पहा, ग्रंथ पहा आणि त्यानंतर या विषयावर चर्चा करा आणि त्यानंतर या विषयावर बोला. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि या व्हिडिओ बद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या HindutvaNayak युट्यूब चॅनलला नक्की पहा, जेणेकरून अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या समस्याचं तुमचं निराकरण सतत होत राहील. धन्यवाद.